नमस्कार सर यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो. तर चला, काल मी पाणी पाजलेलं आहे आपल्या वावराला. बघा असं पाणी पाजलेलं आहे मी. तर मला वाटतं महिनाभर झालं मी स्वतःहून तर व्हिडिओ बनवलेलाच नाही अजिबात, कारण का मोबाईल अजिबात काम करत नव्हतं. सॉफ्टवेअर मारून आणले आता चोराडमधनं मित्रापासून जाऊन, तर त्यामुळं मी व्हिडिओ बनवता आला नाही. आणि खूप मी मोबाईल घ्यायचा प्रयत्न केला, पण दीदी म्हणली थांब नको घेऊस आत्ता मोबाईल, नको घेऊस मग मागं म्हणलेली. तर काही मोबाईल घेतलाच नाही. शेवटी म्हणलं ह्यालाच काय तर करा. तर त्याचे ते I C काय I C बदललं आणि हे सॉफ्टवेअर मारला त्याचा. तर ती म्हणला लोड काय अजून देऊ नको म्हणला मला, खूप लोड देऊ नको. ठीक आहे म्हणलं. तर आज दीदीचा व्हिडिओ बघितला मी मगाशी, की ध्यानात तर राहत नाही असं. तर प्रत्येक म्हणजे बऱ्याच काय काय म्हणजे आता आपण यूट्यूबचं बऱ्यापैकी सोडलेलं आहे ना, त्यामुळं ध्यानात म्हणजे असं मागणं मोठं काय येत नाही. दा दीदीचं बघितलं तर आज म्हणजे तर आजच्या दिवशी लग्न आपल्या दीदीचं झालेलं आहे, म्हणजे आपल्या राज जयश्री दीदीचं. तर एवढंच म्हणेन की आपल्याकडं सर्वांनी तुम्ही पण आशीर्वाद द्या की आयुष्यात दाजी आणि दीदी खूप खूप म्हणजे हशीखुशीनं राहावे आणि असंच त्यांच्या आयुष्य पुढं जावं एवढंच म्हणेन. आणि आपल्या सर्व यूट्यूब फॅमिली सर्वांनी आशीर्वाद द्या दाजीला दीदीला, की सर्वांनी तुम्ही तर आशीर्वाद देणार आहे, मला तर एवढं काही कळत नाही तुमच्यापेक्षा जास्त. तर माझी एवढीच अपेक्षा आहे की दाजी दीदी दाजी आणि दीदी खुश राहावं एवढीच अपेक्षा आहे त्यांना. आणि माझ्या तिन्ही भाच्यांना सर्वांनी खूप खूप आशीर्वाद द्या, ती असंच कुठल्याही शाळेत म्हणा कुठल्याही गोष्टीचं असं पुढं जावावे एवढंच अपेक्षा करीन. आणि आशीर्वाद भरपूर द्या. आणि बघा आज दिदींचं आहे, तर उद्या राजश्री दिदीचं उद्या कोर्ट रजिस्टर होत झालेलं, तर आज ती दोघं नाहीतच. बघा की आज घरात किती पहिले राजश्री अरुणदाजी चुलते वारले आणि माझी उमरतची आत्ती, माझी उमरतची आत्ती पण वारले. म्हणजे दिवस कधी माणसाचं कधी पलटल काय सांगू शकत नाही आयुष्यात बरं का. का मी व्हिडिओ बनवणार होतो, माझा मोबाईलच मला साथ देत नव्हता अजिबात, त्यामुळे मी व्हिडिओज बनवला नाही. तर त्यांच्या आत्म्याला खूप खूप शांती लागावं एवढंच म्हणून. तर उद्या आम्ही बिर्याणी वगैरे करत होतो, म्हणजे लग्नासाठी बिर्याणी वगैरे करायचं एकामेकाच्या खुशीनं. राजश्रीच्या लग्नाला बिर्याणी ब बिर्याणी वगैरे बनवून आम्ही सर्व आमची फॅमिली आम्ही एकत्र हसूपुसून खातो. तर आज ती पण नाहीत, तर चला असू द्या, तर आहे त्यांना तरी आपण सपोर्ट देऊन आपले आपल्याला जेवढं कळते तेवढं आपलं सांगत जायचं. आयुष्यात काय नाही एवढंच बोलत राहायचं, एवढंच करायचं, दुसरं काय नाही. हो काही फुटकुळी उठल्या मगाशी पैलवान इथं एक वेळ इथं हो पैलवानचा अजून घाव आहे इथं, यावेळी ही फुटकोळी कशी झाली मलाच काही कळना. मला कधीच फुटकोळी होत नाही, तर फुटकोळी झालेली आहे. तर चला, सर्वांनी यूट्यूब फॅमिली सर्वांनी आज आपल्या रा- आपल्या जयश्री दिदी आणि दाजीला खूप खूप शुभेच्छा द्या. माझी एवढीच अपेक्षा राहील की त्या आयुष्यात कायम खुश राहावं, एवढंच म्हणेन मी. तर चला, आता पुढल्या एवढेच सर्व दा सर्वांना भेटेन. धन्यवाद, नमस्कार. कारण का आता आवाज पण अडकायला लागला आहे, बोलताना पण एवढं क्लिअर म्हणजे मला बोला हे ना झाले. तर धन्यवाद, नमस्कार. पुढल्या वेळेस सर्वांना भेटतो.